काय मंडळी, तुम्हाला उपवास आहे आणि उपवासासाठी नवीन रेसिपी करायची आहे तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. मला खात्री आहे की या अगोदर तुम्ही ही रेसिपी कधीच बनवली नसेल, कारण मी सुद्धा ही रेसिपी आज पहिल्यांदाच बनवत आहे आणि यूट्यूबवर सुद्धा ही रेसिपी अजूनपर्यंत अपलोड झाली नाही. चला तर मग आज आपण नवीन छान आणि कुरकुरीत रेसिपी बघूया. एकदा तुम्ही ही रेसिपी बनवली आणि घरातल्या मंडळीसोबत ही रेसिपी शेअर केली तर पुढच्या वेळीसुद्धा हीच रेसिपी तुम्ही आवडीने नक्की बनवाल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात आधी इथे लोखंडी पॅन मी गॅसवरती ठेवला. यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकले. आता हे शेंगदाणे आपण छान खरपूस भाजून घेऊ. शेंगदाणे भाजत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की आपल्याला हे शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहे आणि गॅसची पावर कमी ठेवायची आहे. शेंगदाणे अगदी 2च मिनिटांमध्ये भाजून झाले. आता याच पॅनमध्ये मी साबुदाणा टाकला आणि हा साबुदाणा आता आपण भाजून घेऊ. साबुदाणा भाजत असताना आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं की आपला साबुदाणा छान कुरकुरीत असा होतो. आता वातावरण थोडंसं पावसाचंच आहे, यामुळे हा साबुदाणा थोडा चिवट असतो. अशा वेळी हा साबुदाणा आपण भाजून घेतला की छान असा कुरकुरीत होतो आणि मग हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर लवकरच याची छान अशी पावडर तयार होते. साबुदाणा छान असा भाजून झाला. आता हा साबुदाणा थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेतला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेले सर्व शेंगदाणे घातले आणि हे शेंगदाणे मी सालीसहित वापरत आहे. यामध्ये 4 हिरव्या मिरच्या घातल्या. मिक्सरवरती छान असं बारीकसर फिरवून घेतलं, बघू शकता अशा पद्धतीने. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेला सर्व साबुदाणा टाकला. बघू शकता छान टम्म असा साबुदाणा फुगलेला आहे. यामध्ये असलेला मऊपणा पूर्णपणे दूर झाला. बघू शकता अशा पद्धतीने इथे हा साबुदाणा आपण बारीकसर वाटून घेतला. यामध्ये पाणी घालायचं नाही, पाणी न घालता बघू शकता अशा पद्धतीने हा साबुदाणा इथे आपण वाटून घेतला. आता या साबुदाण्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालणार आहोत. एकदाच आपल्याला खूप जास्त पाणी घालायचं नाही, यामुळे आपला साबुदाणा फार जास्त पाण्यामध्ये भिजणार आहे. म्हणून इथे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि हा साबुदाणा या पाण्यामध्ये भिजवत ठेवायचा आहे.
अशा पद्धतीने जेव्हा आपण साबुदाणा पाण्यामध्ये भिजू घालतो तेव्हा साबुदाणा मुरण्यासाठी फार जास्त वेळ खर्च होत नाही आणि आपला वेळसुद्धा वाचतो. आता हा साबुदाणा भिजवण्यासाठी मला पूर्णपणे एक वाटी पाणी लागलेलं होतं. जेवढी वाटी आपण साबुदाणा घेतलेला आहे अगदी तेवढीच वाटी आपल्याला इथे पाणी लागणार आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि बघू शकता अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. इथे मला साबुदाण्याला एक वाटी पाणी लागलेलं आहे, तरीसुद्धा साबुदाणा क्वालिटीनुसार वेगवेगळा असू शकतो. तुम्हाला पाणी कमी लागू शकतं किंवा यापेक्षा जास्तसुद्धा लागू शकतं, म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं आणि छान असं घट्टसर हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपला साबुदाणा छान असा भिजत आहे तोपर्यंत आपण उपवासासाठी छान चविष्ट अशी चटणी बनवणार आहोत, तेही झटपट. यासाठी वापरलेलं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये थोडं पाणी घातलं आणि अशा पद्धतीने ही चटणी इथे आपण तयार केली. यामध्ये वाटत असताना फार जास्त पाणी टाकायचं नाही, थोडीशी चटणी आपल्याला जाडसरच ठेवायची आहे आणि घट्टसरसुद्धा ठेवायची आहे. चवीला आंबटपणा यावा यासाठी मी निंबू वापरत आहे, याऐवजी दही फेटून तुम्ही टाकून घेऊ शकता. छान असं मिक्स केलं, यामुळे ह्या चटणीला छान असा आंबट आणि तिखटपणा येतो आणि चवीला भन्नाट लागते. आता ह्या चटणीला आपण तडका देणार आहोत. यासाठी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, यामध्ये एक मिरची अशा पद्धतीने कट करून घातली. ही मिरची छान अशी या तेलामध्ये तळसल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घातलं. तयार झालेला तडका या चटणीवरती ओतून घेतला. तयार झाली आहे सुपर टेस्टी आणि ग्रीन अशी आपली उपवासाची चटणी. बघू शकता, बघितल्याबरोबरच खाण्याची इच्छा होत आहे ना. तर ही चटणी तुम्ही साबुदाणा वड्यासोबत किंवा साबुदाण्याच्या मेंदूवड्यासोबत किंवा उत्तप्पासोबत सुद्धा खाऊ शकता. इथे आपला साबुदाणा पूर्णपणे भिजलेला आहे. आता यामध्ये आपण उकडून घेतलेला एक बटाटा अशा पद्धतीने किसून टाकून घेऊ. इथे मोठ्या आकाराचा एक मी बटाटा वापरला, यापेक्षा जास्तसुद्धा बटाटा तुम्ही वापरू शकता. इथे एक वाटीसाठी एक बटाटा मी वापरला. आता यामध्ये आपण अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली, अगदी थोडीशी कोशिंबीर घातली.
अर्धा चमचा यामध्ये जिरे घातले. चवीनुसार यामध्ये मीठ घातलं. शेंगदाण्यामध्ये आपण मिरच्या सुद्धा घातलेल्या होत्या, हे सुद्धा आपण यामध्येच घालून घेऊया. भाजलेले शेंगदाण्याची कूट यामध्ये घातली. आता हे हाताने छान असं मिक्स करून घेऊ. हे मिश्रण छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता हाताच्या मदतीने छान असं मी मिक्स करत आहे. हे मिश्रण छान असं मिक्स करत असताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, कारण यामध्ये आपण बटाटा घातला. अशा पद्धतीचा गोळा इथे पूर्णपणे तयार झाला आहे. तयार गोळा 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवला आणि नंतर याचे मी मेंदूवडे बनवून घेतले. याआधी तुम्ही खूप जास्त वेगवेगळ्या पद्धतीचे मेंदूवडे नक्कीच बनवले असतील, पण अशा पद्धतीचे मेंदूवडे तुम्ही याआधी कधीच बनवले नसतील, कारण ही रेसिपी आजपर्यंत यूट्यूबवर सुद्धा अपलोड झालेली नाही. ज्या पद्धतीने आपण मूग डाळीचा वडा बनवतो ना, अगदी तशाच पद्धतीने एक छोटासा गोळा घेऊन हातावरती थापायचा आहे आणि याला मध्यभागी आपल्याला छान असं होल करून घ्यायचं आहे. बघू शकता तयार झाला आहे आपला इन्स्टंट असा हा मेंदूवडा. खूप वेळा काय होतं की आपण साबुदाणा भिजू घालायला विसरतो. अशा वेळी अशा पद्धतीने तुम्ही उपवासासाठी नवीन पदार्थसुद्धा बनवू शकता. साबुदाणा भिजत घालण्याची गरज नाही, अगदी झटपट अशा पद्धतीचे मेंदूवडे तुम्ही बनवू शकता. कधी कधी काय होतं की साबुदाणा भिजत घातल्यानंतर यामध्ये खूप जास्त पाणी होतं. साबुदाणा भिजल्यानंतर सुद्धा साबुदाण्यामध्ये पाणी शिल्लक असतं. अशा वेळी काय करायचं, अशा वेळी साबुदाणा सर्व एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि चाळणी एका बाउलवरती ठेवायची. 5 ते 10 मिनटं ही चाळणी अशाच पद्धतीने ठेवायची आहे. यामुळे काय होईल की साबुदाण्यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी चाळणीमधून खाली गळेल आणि परफेक्ट पद्धतीचा इथे साबुदाणा भिजून तयार होईल. जर तुम्हाला फार जास्त घाई असेल आणि साबुदाणा तुम्ही भिजत घातलाच नसेल तेव्हा काय करायचं, साबुदाणा आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये घ्यायचा आहे तेवढा साबुदाणा 2 ते 3 मिनटं छान अशा गरम पॅनमध्ये भाजून घ्यायचा. यामुळे साबुदाणा छान असा कुरकुरीत होतो आणि मग हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असा वाटून घ्यायचा. आणि यामध्ये तुम्ही गरम पाणी टाकू शकता जर तुम्हाला फार जास्त घाई असेल तर, आणि जर तुम्हाला अर्धा तास वेळ असेल तर तुम्ही थंड पाणीसुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा साबुदाणा भिजत घालू शकता. आता आपण साबुदाणा भिजण्यासाठी किती पाणी टाकायचं हे सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये बघूया. जर तुम्हाला 1 वाटी साबुदाणा भिजत घालायचा असेल तर यासाठी तुम्हाला 1 वाटीच पाणी वापरायचं आहे. जर तुम्ही साबुदाणा भिजवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करत असाल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की जेव्हा आपण गरम पाण्यामध्ये साबुदाणा भिजत घालतो तेव्हा तो साबुदाणा 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला सतत चमच्याच्या मदतीने खालचा वर हलवून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं की आपला साबुदाणा सर्व बाजूंनी एकसारखा भिजून तयार होतो. नाहीतर काय होतं की कुठे कुठे साबुदाणा छान असा टम्म फुगतो तर कुठे कचवट राहतो. अशा पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा भिजत घातला तर तुमचा वेळसुद्धा खर्च होणार नाही आणि परफेक्ट असा हा साबुदाणा भिजला जाईल. बघू शकता इथे अशा पद्धतीने सर्व मेंदूवडे तयार झालेत. बघू शकता एक वाटी भगरीपासून आपण एवढे सर्व मेंदूवडे इथे बनवले आहेत. आता हे मेंदूवडे आपण छान कडकडीत तेलामध्ये तळून घेऊ. मेंदूवडे तळत असताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे की अजिबातही थंड तेलामध्ये आपल्याला हे मेंदूवडे टाकायचे नाही. जर तुम्ही हे मेंदूवडे थंड तेलामध्ये टाकले तर हे मेंदूवडे पूर्णपणे तेलामध्ये विरघळून जातील. छान असं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर थोडीशी पावर कमी केली तरीसुद्धा चालेल. एकदा आपल्याला फार जास्त मेंदूवडेसुद्धा तेलामध्ये टाकायचे नाही. दोन दोन बॅचमध्ये आपल्याला हे मेंदूवडे टाकून तळून घ्यायचे आहे. मेंदूवडे तळत असताना दुसरी टीप म्हणजे मेंदूवडे जोपर्यंत थोडेसे हलके होऊन वर येत नाही तोपर्यंत आपल्याला त्या मेंदूवड्यांना हात लावायचा नाही किंवा चमचासुद्धा लावायचा नाही. मेंदूवडे थोडेसे रंग घेऊ लागले की छोट्याशा चमच्याच्या मदतीने तुम्ही पलटवून घेऊ शकता. अशाच पद्धतीने दोन्ही साईडने छान असे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे मेंदूवडे तळून घ्यायचे आहे. एकदा मेंदूवड्याने छान असा रंग घेतला की आपल्याला गॅसची पावर थोडी कमी करून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं की आपले सर्व मेंदूवडे छान कुरकुरीत सर्व बाजूंनी एकसारखे तळल्या जातात आणि यामुळेच हे मेंदूवडे खाताना अतिशय कुरकुरीत लागतात. म्हणून मेंदूवडे तळण्यासाठी फार जास्त घाईसुद्धा करायची नाही. एकदा अशा पद्धतीने 2 मेंदूवडे तळून झाले की पुन्हा एकदा आपल्याला तेल थोडं गरम होऊ द्यायचं आणि नंतर पुन्हा एकदा आपण या तेलामध्ये मेंदूवडे टाकून तळून घेऊ शकतो. एकदा तुम्ही अशा पद्धतीने हे मेंदूवडे बनवले तर खरंच सर्वांना खूप जास्त आवडतील. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर छान वाटला असेल तर लाईक करा, कारण प्रत्येक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते आणि तुम्ही साधंसं एक लाईकसुद्धा कधीच करत नाही. तयार झालेला हा मेंदूवडा तुम्ही उपवासाच्या चटणीसोबत नक्कीच खाऊ शकता. मग तुम्हाला ही रेसिपी छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त.